आई थोडीशी नर्वस. खुशीला तुझे चहा आवडते, चहा बनव. हा, चहा आणि गाठे शेव. लाजत तो, लाजला. अरे घरान गणपती रे, तुम्ही नाका करायला गेल त्या. ही बघा बारकी बाईच कशी आईस्क्रीम खात ह काही.
दर्शनाला गेलो. घे ना मग.
नको नको, आता मामाच पाहिजे. मोनूला सांगतं तुला कन्यादान करीन बोलतो मी, म्हणजे बहिणीसला पोर नाही म्हणून ग. हा, हांडा घालशी जेवून ये, हांडा घालशी दोन अंडे जेवून ये, दोन अंडे.
दूर बोलतो दूर आले.
हा, दूर जेवून ये. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे माघ महिन्याच्या गणपती बाप्पांचा उत्सव. तर चला, आज छान असं दर्शनासाठी चालली आहे माहेरी गणपती बाप्पाच्या, माझ्या पाच नंबर काकांच्या घरी माघ महिन्याचे गणपती बाप्पा असतात. तर चला, आज एका दिवसामध्ये आपल्याला दोन तीन गावं करायची आहेत. तर दोन चार ठिकाणचं आमंत्रण आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाचं. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माहेरचा गणपती बाप्पा पाहायला भेटेल. खूप आमची धम्माल मस्ती सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. तर ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा. जर जमलं तर संध्याकाळी चार वाजता व्हिडिओ देईन, नाहीतर मग उद्या देईन तुम्हाला. ओके, चलो आता निघूयात. बरं आहे ना? काही नंदाशींची काही वाटबीट बघता का नाही जेवायला? हा, आवरी भूक लागले तुम्हाला वहिनीची ना? बाई बरे आहेत ना?
हो, बरं आहे.
जेवा जेवा, मस्त.
विचारला बोलून नंतर आलंच का नाही कोण?
नंदाशीला जायला जाम टाइम लागतो नाही का जेवा. इकडे गणपतीचा मालक पहिले जेवायला बसले की पावणे बिवण्याची काही वाट बघतो का नाही?
पप्पाला भूक नाही का लागत गणपती?
गणपतीच्या पप्पाला जास्त भूक लागले, दमला वाटत धावून धावून जेवून ना
टाइम दीड वाजता कोण
गणपतीचे.
या इकडं नारळ सोनाला
इकडे दोघे जावांचं काहीतरी काम चालू आहे. मोठी जावंच वाटतं काहीतरी डायरेक्शन देतो बारक्या जावंच ना, असा खवन तसा खवन. यो कशाला आता?
खवण नारळ ते वत केलं तसं परत ठेवल्या.
असं असं.
खवण काय काम नाही ते.
पाया पडायला घेतले ग. हा बाबू, माझ्या माहेरचा गणपती बाप्पा.
हे बघा गणपतीची मोठी मम्मी. ठेव ठेव इथे ठेव इथे ठेव. म्हणजे आई फला जेवून आले का? बघा. मोदक. काय म्हणता गं तुम्ही कौशा?
केव्हा गेल तू
अरे घरान गणपती रे, तुम्ही नाक्या करायला गेल त्या. ही बघा बारकी बारीच कशी आईस्क्रीम खात हं काही.
दर्शनाला गेलतो. घे ना मग.
नको नको. तेजलचं काय चालू आहे? बाबूला जेवायला बरं ते काय? <laughs> हा, तुम्ही काय करायला घेतले? यो काय बिड्डा निसायला घेतले काय?
संध्याकाळच्याला
अं, संध्याकाळची सोय.
हरिपाठवाल्यांना काय
हा इथं आमची ब ब बसले. ए ब इकडे बघ, ब इकडे बघ, ब इकडं. हा ही आमची ब डोकऱ्या बघ.
चालू आहे.
घास पडताना
उजवाला पाहिजे होती गाजवरवाला.
हो
ना घास भरवला
बस गे बाय, बस गे.
हिला जे काली मावला ये
कारण हा बोलला काली माऊ बोलता.
कपडे भारी घेतले ना रे.
तुम्ही बोला लोक पण बोलतील काली माऊ.
हो.
आता बोल.
नाही बरोबर बोलली ती. कपडे गोरा घेतले म्हणून मी गोरा दिसतो.
आता एक खीर देऊ का?
आता मामाच पाहिजे. मोनूला सांगतं तुला कन्यादान करीन बोलतो मी, म्हणजे बहिणीसला पोर नाही म्हणून ग.
हा
हा हांडा घालशी जेवून ये, हांडा घालशी दोन हांडे जेवून ये, दोन हांडे.
दूर बोलतो आणि ती दूर आली.
हा दूर जेवून ये. बघ ना मामाचा किती जीव आहे, कन्यादान करीन बोलतो तुला. असं म्हणजे आगरी समाजामध्ये पहिल्यांदाच काहीतरी होईल, पोऱ्याला पण कन्यादान. इकडं बघा. हा घर मालक ही तशा जुगार खेळायला बिलागले ना, तिकडे पाहुणे आल्या बाहेर. मोहित हा के किती पैसे शिकला? किती पैसे शिकलं? जिंकलं का बाबा? काऊन शिकलं बघू? बराच किस्सा भरलेस ना.
नव्हतं.
हा का किस्सा डायरेक्ट लावत म्हणजे चिवून होणार झाले की जुगार जुगार केलेला सावधान.
मग
हा चिऊ
खेळतस का एक एक रुपयाचा?
शेल मावशी शिकवील बघ तुला. जेवलो बो, जेवलो जेवलो. दे चला आता आईने काय काय पिशव्या भरल्या आणि द्यायला काय माहिती. या बघा काय काय भरले, भाजीपाला बिजीपाला. आई आहे त्यावर चालला सोलं. टाटा चल काकू टाटा. आई खाली खाली आले सोडायला, काकीच वर्ष फक्त. चला आता हार घेऊ. तर आता केळी पण घेऊ इकडनं लगेच चालय. तर कोण आले?
चालेल ना.
बरं ना तुम्ही?
हॅलो, हा हा, एक मिनिट. ही व्हिडिओ पाठवली ब्लॉग मध्ये सिनियर स्टाफ.
आणि मातीच्या त्या.
इकडे ये. कोण आले तुमच्या घरी?
हा, मातीची एवढीच मूर्ती नेता नेता सांग ना.
काय रा तू धावत धावत सांगायला आले आतमध्ये.
कुत्र्यांना जायचं ना आपल्याला, हे कुत्रे आणायला जायचं आहे. परत
पाहिजे का तुला? पाहिजे आमचा कुत्रा पाहिजे तुला?
मला सांगत होता, परत दिवस आम्ही चालत चाललो तर तिथं होते कुत्रे, बोलतो योच घ्यायचा.
हा
अरे बाबा ते कुत्रे धावते तिथे, तेव्हा आमच्या दाखवत आहे पाच सहा कुत्रे तिथे होते.
पाहिजे का तुला? आमचं लक्की पाहिजे का सोनू पाहिजे?
आमच्या ना तेव्हा घेऊ आपण, इथे ठेवायला जागा नाही आपल्याला.
कोण पाहिजे?
मग हा मग असा असा हा
जर्मन
त्याला कुत्रा पाहिजे, कुत्रा पाहिजे.
पाय तुझा प- कुत्रा काय
हाय हाय दादा, बरे आहेत ना तुम्ही?
ते जा दांडीला सांग आपल्याला तुमचा कुत्रा दे.
रॉट व्हीलर घ्यायचंय तुला?
रॉटविलर तिथं बघ ना आंटी काय बोलते मोबाईल मध्ये बघ ना.
हा बाबूसांच्या घरी आल्या ना बाबू मग कसं लोलताय लादीवरती,
हा.
कुत्रा पाहिजे त्याला कुत्रा.
हसायला हसा. तुला लक्की पाहिजे ना, लक्कीला घेऊन ये. हा का एका दिवसामध्ये जमशील त्याला तू ना, सांगशील बाबा घेऊन जा तुमचं परत. चल तुला देते, चल इथं आणून देऊ. आणलं असतं त्याला गाडीवरती, तुला आधी सांगलं असतं तर तो गाडीवरती पण फिरते. तू आधी बोलला असता ना कॉल करून मला. व्हिडिओ बघितले का?
रोज व्हिडिओ तेच बघत राहते.
हा
भाऊ रातचे येणार तो, आता नाही येणार.
इकडं इकडं मी गणपती बाप्पाचे दर्शनाला आलो आणि यांच्या इथं भानगरी सोडून सोडून नको नको झाला. एक घेऊन एक सरस.
काय काय आतमध्ये.
हा तुम्ही किती पाच ना? आम्ही पण पाच.
थोडासा घ्या तिला पण.
ती बघ कदारले तिकडं.
उद्या म्हणजे मी जेवायला
नाही, जेव्हा बिवायचं काय नाही.
नाही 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 नाही.
मावशीला तुझी चहा आवडते, चहा बनव.
हा चालेल, चहा आणि गाठे.
हा, चहा आणि गाठे
हा, आमचं चहा गाठे आणि शेव.
शेव, हा त्या घेऊन ये, जेवायचं काय टेन्शन नाही.
चालेल.
तर आता मी आता ताईच्या घरामध्ये आले हो.
रेकॉर्डिंग चालू दिली तर तिकडे
ताईंच्या घरी आल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला कोनगावला.
बघ ना,
जाम मस्ती असते इथं या बहिणी बहिणींची मस्त.
बहिणी बहिणी एकत्र आल्या मस्तीला असणार.
हा, आमचा पण असंच असते दंगा मस्ती गेल्यावर. ए, तुझा काय चाललंय रे बाबू?
टीव्ही घालवा हो.
तुझा काय चाललंय रे बाबू? कुठे चाललाय पावडर लावून तू? कुठे चाललाय?
स्माईल करतो का?
ए लाजतो तू.
लाजत तो लाजला.
ए दे गाला क्लिप, क्लिप दे ग.
ए बाबा, मावशी तुमच्या घरी आले ना?
हा, मावशीला आई आई बोल, आई सांग, आई आहे माझी आई बोल.
अय बाबू, मावशी तुमच्या घरी आले ना? जा ना, तर पिसरले, जा ना.
जा ना लाजली म्हणतो.
तुला काय बाबू हिरो बनायचं आहे?
हे घे, हे घे.
यो बघ, यो गणपती चालेल तो मोठावाला वाटतो.
दाखव.
ब्लॉग मध्ये यायचंय म्हणून हिरो बनतय काय रे बाबू?
होती ना
काय बघ, काय विचारते, काय विचारते?
ब्लॉग मध्ये यायचंय म्हणून हिरो बनतेस काय?
प्रेमाने बोल ना जरा. नावाचं बुब्बू तो लाडानी.
त्याने मला जिन्यावरून चढताना बघितला, तो धावत धावत सांगत आतमध्ये. मग तू घरात तू घरात होता, मी जिन्यावरून येत होती वरती, असं सांगते.
हा, तो बघितला ना तुम्ही?
तू मोठ्या मोठ्या लोकांच्या रास खोलले.
तू ब्लॉग बघतो का? कसे असतात ब्लॉग माहित नाही? छान असतात का नसतात असं ते सांग ना.
रोज बघतो ना आपण, आपण रोज बघतो ना बुबू.
पाडून नाही त्याच्यामध्ये. तू तू ब्लॉग बघतो का नाही सांग ना.
ते आता तरी बर्थडे बरोबर नाही ना त्या अमित दादाच्या बर्थडे साठी माझी इज्जत
काय सांगते, आधी बोल ना तू. नाही नाही, त्याचं त्याचं लक्षात
मोबाईल मध्ये बघ, मोबाईल मध्ये बघ, बघ मोबाईल मध्ये.
त्याला जेव्हा पि पिंगलून पिंगलून त्याला पण कटाळा आणला तुम्ही. चालले एक साडे बिडे घोसले. हा हो चालेल, बिंदास ये ये.
पूजेला दोन दिवस राहायलाच बोलले. मग तेव्हा बरोबर येशील.
बाबू बाबू बाबू, आता मी तुमच्याच घरी राहणार आहे.
इकडे बघ.
हा.
तू मला नाही काढायचा.
हा, नको काढू, नको काढू, नको करू. जबरदस्ती काढते बोलते.
चला चला आई,
हम्म.
चला बाबा,
हम्म.
बाय. भेटू आपण लवकरच तुमच्या दि तुमच्या दिव्याच्या मार्केटमध्ये आता.
हो हो, तुम्ही या पुन्हा. हो हो, पुन्हा या तुम्ही.
चल ताई, बाय.
बाय बाय.
हा.
पावसाचा म्हणते ना तो ग म्हणते अगरबत्ती म्हणते.
यो काला कलर इकडं, गोरा कलर इकडं, नाही इकडे काही लपता नाही हवी क. अरे मी तुमची वहिनी जाऊ अजून नका काही.
मामी जेवायला वाच ना.
मग आता का जेवायला असतं पटापट भाज्या तर करा तुम्ही.
भाजी नाही बिर्याणी.
तुम तुम मग तुमचा शिजाचा पत्ता नाही न पण जेवायला आली नाही ह काही. आता मग आम्ही जेवायलाच आले, जेवल्याशिवाय काही इथलं जातच नाही. <laughs> मग आता संध्याकाळची कसं होय बिर्याणीची ग बाबा, मग थांबायलाच लागेल जेवायला. <laughs> व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी बरं ना तुम्ही? हे तुम्ही दोघे पण जाता?
नाही.
दिव्या म्हणजे दिव्याला काही सुधरायचं नाही दिव्या. अरे पण ती खुशी इकडं तर येशील हा? खुशी तर वळखत नाही खुशी का नक्की कुछ जादू हो गया लगता है तुम्हारे अंदर. <laughs> खुशी वळखत नाही लास्टली पोर. या मंडळी थंड बिवाला आता. मी का सावकाश येवायला पाहिजे, कवा येवायला पाहिजे, किती वाजता येवायला पाहिजे? टाईम तर तेव्हाच होता बघ, किती वाजता येऊ द्या. अरे सकाळी मी सावादला गेलो ना, तिकडचं आता इकडं आले आहो, दोन तीन गावा गेल्या. दीदी तुझं काय लग्न झालं का?
दीदी आमची
ए दीदी गेल्या वर्षी तू नाचत होतीस ना ब्लॉग मध्ये. आ दीदी, दीदीचं लगीन पण झाला. बरं आहे. बघा मंडळी, गेल्या वर्षी पोर होती, आता बाई झाली लगेच. क- करशील जग कवरा पुरं झाले पास निसता. दिव्या हसू नको तू, आपला पण नंबर लागणार आता, हसू नको. आई आल्या, आमचं इथे केसांचा विषय सुरू होता.
ते बा
आई सांगता पोरी चल ग तुझं बोलते केस सरळ करून देतो.
केस कर सर हो
आईने मशीन आणली वाटतं केस सरळ करायची. हीच तर फिरवा.
वीस तारीखच्या फिरवतात.
आईला दाखव आता, आईला दाखव.
ही तर बांधली बाई.
आई आता मला वापस यायला मध्ये.
लगीन करते हो. नाही
जे आता आईने डायरेक्ट इज्जतच घालवली.
ठेव बा.
आपण आगरी बाई आहो नाही का, आपल्या डोळ्याने ते शिवाज येतात
आपल्याला आपले वाटले कोणी येणार नाही का?
हा ना. इकडं आमच्या आई, आईची थोडी आमच्या तब्येत नाही बरी. आई थोडीशी नर्वस.
नरम गायाले.
आवाज नाही मारी ती. तोंडात पाणी घाललं नाही हिचे.
बाबा बाबा पाणी नका घालू. आमचे सगळे आमच्या सगळ्यांनी यावं लागेल.
तिला साथ घेत तर साथ पण नाही देत. मी घाबरलो आजी हा बोला आजी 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 काय कुकर आहे. बोल थांबा आगावले तर आजी साथ केला.
आज म्हणजे तुम्ही आजीच सांगता का? मला वाटलं आईचा विषय बोलता का? आम्हाला इथं तेरा दिवस भरायला लागतील.
गाजर खाला नाही.
वस्तीवर येऊन कसा होल? माझी तीन पोरा घराना, एकाला आणली बरोबर, तो कुठे गेला? तो गेला.
मामी जेवायला या ना, जेवायला या ना तुम्ही.
हा जेवायला तर पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी आहे ना गणपती, पुढ- पुढच्या वर्षी येईन घ्या.
पुढचे वाट.
गेल्या वर्षी आलतो ना जेवायला, पुढच्या वर्षी येईन घ्या.
हा
गेल्या वर्षी होती ना तू व्हिडिओ मध्ये.
हो.
हिच्या लक्षात नाही बा. हा आईने मोठा बॉम्बच फोडला अरे खुशीवरती. खुशी आवरी तयारी करून काही उपयोग नाही झाला तुझा.
हो, कोणाची इज्जत नाही बा, आमची लाराची आहे महिना. बापू लारकावर करते तिचं.
हा ना.
मग दररोजचे उठले गेले शंभरची नोट तिच्या हातात दिली.
अंक्या भाऊ आमचा तिकडं.
मग बा
टाटा बाय बाय. निघतो आम्ही कडे कडेने.
टाटा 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 टाटा.
जेवायला थांबाचा ना.
जेवायला अजून टाइम आहे ना गो. आता जाऊन आलो आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे करून एक दोन तीन ठिकाणी गेलेलो, ते तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये तर पाहिलं. आणि सावधला गेलो, तिकडनं मग जेवलं वगैरे. आणि आईने भरपूर असं काय काय दिलंय मला, सांगते मोनिशला घेऊन आले, गाडी आहे तर घेऊन जा, सांगते तुला काय काय भरपूर काय काय भरून दिलं. आता ते दाखव जर बसली तर अजून ब्लॉग पण मोठा होईल. आणि आता संध्याकाळचे साडेसहा वाजले तर मला प्लांटवर पण जायचं आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला आता उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच आईने काय काय दिलंय ते. चला आता मी ब्लॉगचा एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.